हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं सर्व खंडोबा भक्तांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज महापौर्णिमा आहे आणि महाग पौर्णिमेचं अनेक वैशिष्ट्य आहेत. महापौर्णिमा म्हणजे तथागत गौतम बुद्धांच्या काळामध्ये वैशाली नगरीत 483 इसवी सन पूर्व ज्यावेळेस तथागतांनी ब्राह्मणेर शिबिर घेतलं आणि त्याचं देखील ह्या ठिकाणी वैशिष्ट्य आहे. तसंच महापौर्णिमा म्हणजेच पवित्र नदीमध्ये स्नान करून महादेवाचं पूजन करणं आणि त्या दिवशी सर्व गोरगरीब जनतेला अन्नदान करणं. तसंच महापौर्णिमेचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की त्या दिवशी म्हाळसा देवीचा जन्मदिवस आहे आणि तो देखील ह्या ठिकाणी साजरा केला जातो. महाराष्ट्रामधील खऱ्या अर्थाने जेजुरी येथे महापौर्णिमेच्या दिवशी सर्व भक्त पूर्ण महाराष्ट्रातून त्या ठिकाणी जातात आणि खंडोबाचं दर्शन घेतात आणि थाटामाठामध्ये त्या ठिकाणी अतिशय आनंदाने तो उत्सव साजरा करतात, भंडाऱ्याची उधळण करतात. महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्हा, ठाणे जिल्ह्यातून शहापूर तालुक्यातील शेलवली खंडोबाची या ठिकाणी देखील खंडोबाचं मंदिर आहे आणि हे मंदिर इसवी सन 1700 ते 1800 या कालावधीमध्ये या ठिकाणी आपण ऐकिवात आहोत का या ठिकाणी या शेलवली येथे या मंदिरावर, ह्या गडावर शंकराची स्वयंभू अशी एक पिंडी होती आणि त्यावेळेस या ठिकाणी गावातले सर्व ग्रामस्थ या ठिकाणी येऊन या खंडोबाच्या मूर्ती देखील ह्या ठिकाणी होत्या. खंडोबाची मूर्ती होती, बाणाईची होती, अन्नपूर्णा होती, योगिनी होती आणि म्हाळसादेवी अशा मूर्त्या होत्या आणि त्या अतिशय छोटंसं असं छपराचं ह्या ठिकाणी मंदिर होतं. आज आपण ह्या ठिकाणी पाहू शकतो का हे अतिशय भव्य दिव्य असं ह्या ठिकाणी मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये दरवर्षी भाविक अतिशय श्रद्धेने येतात, आपली पूजा अर्चा करतात, ह्या ठिकाणी नवस करतायत आणि दरवर्षी हजारोच्या संख्येने शहापूर तालुक्यातून नव्हे तर ठाणे जिल्ह्यातून ह्या ठिकाणी भाविक येतात आणि हे भाविक आपला ह्या ठिकाणी नवस देवाला साकडे घालतात आणि ह्या साकडे हे घालतात आणि ती वचनपूर्ती, ती नवसपूर्ती करण्यासाठी ह्या ठिकाणी आपल्या मंदिरामध्ये येतात. आपण पाहू शकता का ही जी जनता आहे हे किंवा हे भक्तगण आहेत, आपण पाहू शकता कसे श्रद्धेने आणि रांगेत उभे राहून आपल्या खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. 83च्या अगोदरच्या म्हणजे इसवी सन 1700 ते 1800च्या आसपास ह्या मंदिरामध्ये ज्या जुन्या मूर्त्या होत्या, आपण त्या देखील ह्या ठिकाणी पाहू शकतो. तर ह्या ठिकाणी आपण खंडोबाच्या ज्या जुन्या आणि जीर्ण झालेल्या ज्या मूर्त्या होत्या, आपण ह्या ठिकाणी पाहू शकतो. ह्या जुन्या अतिशय झालेल्या आहेत. ह्या मंदिरातील ज्या स्वयंभू ज्या शंकराची पिंडी होती आणि त्याचबरोबर खंडोबाची जी एक देवाची आपली जी मूर्ती होती, त्यानंतर म्हाळसा देवी असेल, बानाई असेल, त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता अन्नपूर्णा आहे, योगिनी आहे, त्या ह्या अशा ज्या मूर्त्या आहेत अतिशय जीर्ण झालेल्या ह्या मूर्त्या होत्या. त्यानंतर 1986 नंतर ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलं. तसंच 2010 ते 2013च्या आसपास देखील आपण ह्या ठिकाणी पाहू शकता का नवीन ज्या मूर्त्या घडवलेल्या आहेत त्या देखील ह्या ठिकाणी स्थापित केलेल्या आहेत. आणि मूळ गाभाऱ्यामध्ये जात आहोत. या ठिकाणी आपण पाहत आहोत की सर्व अतिशय श्रद्धेने आपल्या खंडोबाचं या ठिकाणी दर्शन घेत आहेत. आपण ह्या ठिकाणी पाहू शकतो. ह्या ठिकाणी आपल्या खंडोबाच्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या आपण ह्या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी खंडोबा देवाचा मूर्ती आहे. त्या ठिकाणी ही म्हाळसा देवीची माता जी आहे, त्यानंतर बाणाई मातेची आहे, त्यानंतर अन्नपूर्णा देवीची ही जी मूर्ती आहे, त्यानंतर योगिनी माता आहे. आणि आपण या ठिकाणी सांगितलं की ह्या खंडोबाचं जे वैशिष्ट्य आहे 1700 ते 1800च्या दरम्यान ह्या ठिकाणी ह्या मंदिरावर ह्या गडावर आपण ही जी मूर्ती आहे, जी शंकराची पिंडी आहे, ही स्वयंभू अशी पिंडी आहे. आणि ही स्वयंभू पिंडी ह्या आपल्या ठिकाणी अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे. आपण पाहू शकता का ह्या ठिकाणी सर्व भक्तगण अतिशय श्रद्धेने आणि अतिशय लीनतेने आपल्या देवासाठी या ठिकाणी ते आलेले आहेत. आणि आपल्या जे काही नवस करण्यासाठी किंवा आपले जी काय नवसपूर्ती फेडण्यासाठी ह्या ठिकाणी दरवर्षी येत असतात. या ठिकाणी खंडोबा देवस्थान हे अतिशय श्रद्धेचं आणि महाराष्ट्रामध्ये सर्वांचं कुलदैवत असं ही एक आपलं दैवत आहे. आणि ह्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण ह्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी आपण पाहत आहोत की सर्व भक्तगण ह्या ठिकाणी अतिशय श्रद्धेने आणि अतिशय लीनतेने आपल्याला ह्या ठिकाणी आलेले आपण पाहत आहोत आणि ते दर्शन घेत आहेत. या ठिकाणी आपलं ह्या मंदिराचं एक ह्या महाराष्ट्रामध्ये वैशिष्ट्य आहे. या ठिकाणी हे मंदिर 2013 ला ग्रामस्थ आणि ह्या ठिकाणची जी काही ट्रस्टी आहे त्या ट्रस्टीच्या माध्यमातून हे लोकवर्गणीतून हे मंदिर बनवलेलं आहे. आणि ह्या मंदिरासाठी त्यानंतर हे 2013ला पर्यटन स्थळ म्हणून जाहीर झालेलं आहे. आणि या पर्यटन स्थळ जाहीर झाल्यानंतर ह्या मंदिराची अतिशय परिसर आणि सगळ्याच बाबतीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सोयी सुविधा ह्या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. आपण पाहू शकतो का मागे हे पूर्ण मंदिर.
1986ला अतिशय छोटंसं छपरासं असं मंदिर होतं. त्यानंतर पूर्ण ग्रामस्थांनी आणि लोकवर्गणी काढून त्या टायमाला ते मंदिर बनवलं. आज आपण ह्या ठिकाणी पाहू शकतो की अतिशय प्रशस्त असं हे मंदिर आहे. हे मंदिर 2010 ते 2013ला जीर्णोद्धार या मंदिराचा करण्यात आला आणि त्यानंतर ह्या मंदिराला शासनाकडून तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त झाला आणि तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त झाल्यानंतर या मंदिर परिसरातील आपण ह्या ठिकाणी पाहू शकतो का हे या तीर्थक्षेत्र जाहीर झाल्यानंतरचं आपण पाहू शकता का मंदिराच्या परिसरामध्ये अतिशय सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. हे या ठिकाणी आपण हे पाहू शकता, हे सभामंडप देखील ह्या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर आपण ह्या ठिकाणी दुसरं पाहू शकता का ह्या मंदिरात येणारे जे भक्तगण आहेत, जे भाविक आहेत, त्यांच्यासाठी ही प्रशस्त अशी जागा आहे. या ठिकाणी भक्तगणांना आपण पाहू शकता समोर की इथे ही शौचालय आहेत, बाथरूम आहेत. त्यानंतर ह्या ठिकाणी ह्या पूर्ण मंदिराला आपण बघू शकतो की एक संरक्षण भिंत देखील कठडा, संरक्षण कठडा देखील ह्या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी सुविधा केलेली आहे आणि दरवर्षी ह्या ठिकाणी अतिशय भक्तीने हजारोच्या संख्येने पूर्ण ठाणे जिल्ह्यातून ह्या ठिकाणी सर्व भक्तगण ह्या ठिकाणी येत असतात आणि भक्तिभावाने आपल्या लाडक्या जे कुलदैवत आपलं खंडोबाचं ह्या ठिकाणी दर्शन घेत असतात. आणि हे आपण पाहू शकता अतिशय एक कठड्यावर, अतिशय एक डोंगरावर, गडावर हे मंदिर वसलेलं आहे. हे प्राचीन असं मंदिर आहे आणि ह्या मंदिराचं खऱ्या अर्थाने पूर्ण महाराष्ट्रात आपण जर पाहिलं तर एक जेजुरी हे अतिशय मोठं एक ठिकाण आहे. त्यानंतर अतिशय तुरळक ठिकाणी त्या खंडोबाचं वास्तव्य आहे आणि त्या ठिकाणी म्हणजेच महाराष्ट्रातून ठाणे जिल्हा आणि ठाणे जिल्ह्यातून शहापूर तालुक्यातील शेलवली ह्या ठिकाणी हे मंदिर ह्या ठिकाणी वसलेलं आहे. त्यामुळं ह्या मंदिराला ठाणे जिल्ह्यातून सर्व भाविक ह्या ठिकाणी येत असतात आणि भक्तिभावाने आपल्या श्रद्धेने उपासना करतायत आणि आपल्याला आपल्या हे जे कुलदैवत आहे अतिशय जागरूक असं जे दैवत आहे आपण पाहू शकता. ह्या ठिकाणी अतिशय सर्व जे भक्तगण आहेत हे अतिशय श्रद्धेने ह्या ठिकाणी आलेले आहेत, येत आहेत. आपण हा खालचा एक नजारा देखील पाहू शकतो का ह्या खंडोबाच्या अतिशय पुढच्या समोरच्या बाजू जर पाहिली तर पूर्ण असं एक अतिशय सुंदर असा नजारा आपल्याला पाहायला मिळतोय. अशा रांगा आहेत आणि अतिशय सर्व माता भगिनी, सर्व लहान मुले, वयोवृद्ध, वयस्कर ह्या ठिकाणी खंडोबाच्या दर्शनाला ह्या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता. काका, तुम्ही कुठून आले? शहापूरहून आले. तुम्ही किती वर्षापासून ह्या ठिकाणी दर्शनाला येत आहे?
20 वर्षापासून येतात. पाहू शकतो आपण का ह्या ठिकाणी ह्या खंडोबा हे जे देवस्थान आहे आणि अतिशय भाविक ह्या ठिकाणी श्रद्धेने येत असतात आणि आपल्या खंडोबा देवाचं ह्या ठिकाणी ते दर्शन घेत असतात. आपण ह्या ठिकाणी पाहू शकता, सर्व लहान मुले आणि वयोवृद्ध वयस्कर या ठिकाणी सगळे अतिशय भाविक, अतिशय एक शिस्तबद्ध असं ह्या ठिकाणी ते आलेले आहेत आणि आपल्या देवाला ते साकडं घालण्यासाठी ह्या ठिकाणी आलेले आहेत. आपण विचारू, ताई, तुमचं नाव काय? प्रवीणा गणेश पडवळ. आपण कुठून आलात? शहापूरून आलात. हे बघा, हे ठिकाणी पाहू शकता का शहापूर तालुक्यातून पण ह्या ठिकाणी लोक आलेले आहेत. आपण दादा, आपलं नाव काय? विठ्ठल डोळे. आपण कुठं राहत आहेत? मुरबाड, शिरगाव. म्हणजे विचार करा, मुरबाड तालुका आहे तर ते मुरबाड तालुक्यामध्ये शिरगाव गाव आहे आणि ते मुरबाड तालुक्यातून ह्या ठिकाणी आपल्या ह्या खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी ह्या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता, बरेचसे लोक आहेत. काही आपलं नाव काय? अंकिता वेखंडे. कुठं राहतो आपण? कळमगाव. म्हणजे सर्व शहापूर तालुका आणि मुरबाड तालुका असेल, परिसरातील ठाणे जिल्ह्यातून ह्या ठिकाणी लोक आपल्या खंडोबा देवाचं जे आपलं सर्वांचं कुलदैवत आहे आणि ह्या कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी अतिशय भक्तिभावाने या ठिकाणी हे लोक ह्या ठिकाणी आलेले आहेत. आपण ताईंना विचार. ताई, आपलं नाव काय ताई? पूजा शेजवळ. आपण कुठून आलात? वाशिंद. या देखील वाशिंदवरून आलेले आहेत. आपण पाहू शकता. काका, आपलं नाव काय काका? शांताराम पानसरे. आपण कुठून आलात काका? चरीवरून आलात. हे सर्व शहापूर तालुक्यातील सर्व माणसं आहेत. आपण पाहू शकता, सर्व लहान लहान मुलं देखील अतिशय रांगेने आणि अतिशय शिस्तीने या ठिकाणी आपल्या कुलदैवताचं ह्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. दादा, आपलं नाव काय? राजेश वरकुटे. आपण कुठून आलात? शेनवे. हे देखील शेनव्यावरून ह्या ठिकाणी आपल्या लाडक्या दैवताचं ह्या ठिकाणी ते दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. आपण पाहू शकता, लांबच लांब अशा ह्या रांगा आपण पाहू शकता. अतिशय भक्तिभावाने आपल्या कुलदैवताला ते आपल्याला कुलदैवतासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि ते श्रद्धेने ह्या ठिकाणी दर्शन घेत आहेत. दादा, आपलं नाव काय?
मी ॲडव्होकेट BBN D'Souza. आम्ही कुर्ल्यावरून आलो, मुंबई.
आपण पाहू शकता का ह्या ठिकाणी मुंबई कुर्ल्यावरून देखील
BBN.
BBN D'Souza हे ख्रिश्चन धर्मीय आहेत, तरी देखील ह्या ठिकाणी अतिशय श्रद्धेने आपल्या ह्या कुलदैवताचं दर्शन किंवा हे आपल्या दैवताचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. आपण खास करून यांची एक विशेष अशी मुलाखत घेऊया. तुम्ही किती वर्षापासून या ठिकाणी येत आहेत?
आम्ही ॲक्च्युली आमचं येणं आधीचं होतं, पण या टायमाला आम्ही खंबीरपणे ठाम घेऊन आलो की इकडले जे खंडोबा यांचं आहे हे दर्शन घेऊन जायचं. पण या बाबतीमध्ये आम्हाला माहीत आहे, आम्ही जे मुंबईकर आहोत ते आम्ही ईस्ट इंडियन समाजाचे आहोत, तर आमचं पण आरोग्य दैवत होते. पूर्व पोर्तुगीज लोकांनी आम्हाला ख्रिश्चन धर्मीय केलं, परंतु आमचे जे देवी देवतांना जे आमचे खास करून लग्नाच्या वेळी विधी वगैरे असतात ते आम्ही मानतो.
आणि प्रत्येक गावामध्ये जे वैशिष्ट्य आहे देवीचं, देवाचं, जे आरोग्य दैवत लोक हे करतात, त्यानुसार आम्ही आमचंच दैवत समजून आम्ही इकडे आलो.
बरोबर आहे. म्हणजेच आता आपण पाहिलं का हे डिसोजा सांगतायत का हे खंडोबाचं जे कुलदैवत आहे हे आपलं सर्वांचंच कुलदैवत आहे आणि आपल्या सर्वच आपल्या ज्या काही सामाजिक कार्यक्रम असेल किंवा आपले धार्मिक कार्यक्रम असतील आणि ह्या कार्यक्रमामध्ये आपण आपल्या त्या देवाला स्मरण करूनच आपला पुढचा विधी केला जातो असं त्यांचं ठाम म्हणणं आहे. आणि ते एवढ्या लांबवरून ह्या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत.
Thank you.
आपण पाहू शकता. दादा, आपलं नाव काय?
विक्टर परेरा. आम्ही पण एकच फॅमिली, कुर्ल्यावरूनच आलो आम्ही.
हे देखील त्यांच्याच कुटुंबातील आहेत. ते देखील विठ्ठल परेरा म्हणून ते देखील ह्या ठिकाणी अतिशय भक्तिभावाने आपल्या कुलदैवताचं ह्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. आपण पाहू शकता सर्वच ह्या ठिकाणी आपण सांगतोय का. ताई, आपलं नाव काय?
समीक्षा सुधीर भोईर.
भोईर. कुठून आलात?
वासिंदवरून.
वाशिंदून आलेत. तर ताई, आपलं नाव काय?
हां.
विजयलक्ष्मी.
विजयालक्ष्मी. आपण कुठून आलात?
कर्मा रेसिडेन्सी.
कर्मा रेसिडेन्सी. आपल्याच अगदीच दसई ग्रामपंचायत अंतर्गत तर ह्या ठिकाणी कर्मा रेसिडेन्सी म्हणून एक आपलं हे वास्तव्य आहे आणि त्या ठिकाणून ह्या आल्यात. तर आपण किती वर्षापासून ह्या ठिकाणी येत आहेत?
आम्हाला झालं 4-5 वर्ष झाले.
म्हणजे 4-5 वर्षापासून त्या ह्या ठिकाणी खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी माघ पौर्णिमेला दरवर्षी येत आहेत. आपण पाहू शकता. बोला ताई, तुमचं नाव बोला तुम्ही.
समीक्षा सुधीर भोईर.
समीक्षा सुधीर भरू. तुम्ही किती वर्षापासून इथे येत आहेत?
झाले 17-18 वर्ष आले.
17 ते 18 वर्षापासून येत आहेत. बरं, खंडोबाचं नेमकं आपल्याला आपण काय नेमकं आपण सांगू शकता? खंडोबा देव जागृत देवस्थान आहे.
जागृत देवस्थान आहे. जसं जेजुरीला महत्व आहे खंडोबा देवस्थानाचं, तसं प्रति जेजुरी म्हणून शेलवलीचा खंडोबाची ओळख आहे.
बरोबर आहे. कारण महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने जर खंडोबाचं देवस्थान पाहिलं तर ते फक्त जेजुरीलाच आहे, परंतु ह्या महाराष्ट्रामध्ये अतिशय तुरळक असे ठिकाण आहेत का त्या ठिकाणी खंडोबाचं वास्तव्य आहे.
हा. हा.
आणि त्या महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्ह्यातील हे शेलवली गाव आहे आपलं शहापूर तालुक्यातील, आणि ह्या शेलवलीमध्ये खंडोबाचं मंदिर ते पण गडावर आहे.
हो हो.
आणि ह्या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे, देवाचं आपलं वैशिष्ट्य आहे आणि म्हणून ते वैशिष्ट्य आहे तो नवसाला पावणारा असा देव आहे, म्हणून सर्व भाविक या ठिकाणी श्रद्धेने येतात.
पावणार आहे. श्रद्धेने येतात.
धन्यवाद ताई.
Thank you.
आपण ह्या ठिकाणी पाहू शकता, हे बघा सर्वच लोक ह्या ठिकाणी अतिशय
दांडा तुटल म्हटलं.
भावनेने अतिशय एक शिस्तीने ह्या ठिकाणी दर्शनाला आलेले आहेत. आपण पाहू शकता आमचे पत्रकार मित्र देखील ह्या ठिकाणी आलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपण बघतो हे सर्व आपली ह्या तालुक्यातील पण सर्व लोक आहेत. दादा नमस्कार, तुम्ही किती वर्षापासून या ठिकाणी येत आहेत?
प्रत्येक वर्षी येतो आम्ही इकडे.
प्रत्येक वर्ष येतात. हे पोलीस दलामध्ये आहेत आणि आपल्या शेजारी गावचे म्हणजे दसईचे आपले जे रहिवासी आहेत, ग्रामस्थ आहेत आणि हे देखील प्रतिवर्षी आपल्या खंडोबाच्या मंदिरामध्ये येत असतात आणि आपल्या कुलदैवताचं ते अतिशय आदराने आणि भक्तीने दर्शन घेत आहेत. आपण पाहू शकता ह्या ठिकाणी सर्वच लोक ह्या ठिकाणी अतिशय आपण पाहू शकता लीनतेने, नम्रतेने आणि अतिशय भक्तिभावाने हे ह्या ठिकाणी आपल्या कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत.
आपण या ठिकाणी पाहू शकता का अतिशय या ठिकाणी खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी आपण हे भाविक पाहत आहोत. आपण हे सर्वच ह्या ठिकाणी आपण खंडोबाच्या दर्शनासाठी ह्या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता शहापूर तालुक्यातील पोलीस प्रशासन देखील आपल्या सेवेसाठी अतिशय तत्पर आहे. दरवर्षी आपल्या ह्या खंडोबाच्या यात्रेसाठी शहापूर तालुक्यातील पोलीस प्रशासन देखील अतिशय आपल्याला ह्या सर्व इथं येणाऱ्या भाविकांना आणि आपल्या ह्या सर्वच परिसरातील लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात. आपण ह्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी आहेत, आपण त्यांना विचारू. त्यांचं देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं आपल्या या इथं येणाऱ्या भाविकांना जाण्या येण्यासाठी तसंच इथंशी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून तत्परतेने ते काम करत असतात. तर साहेब नमस्कार. आपण ह्या ठिकाणी आलायत, सर्व आपल्या पोलीस प्रशासनातील सर्व कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत. आपण काय सांगू शकता, कशा पद्धतीने सध्याची हे जी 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 यात्रा आहे त्याचा सर्व आपण एक थोडंसं माहिती द्यावी.
येथे दरवर्षाप्रमाणे श्री क्षेत्र खंडोबाची यात्रा असते. सर्व भाविक आणि गोण्या गोविंदाने इथं दर्शनासाठी येतात. वेगवेगळ्या प्रकारचे खेळण्याचे, सांस्कृतिक कार्यक्रमाचे इथे स्टॉल लागले जातात. सर्व आपल्या संस्कृतीप्रमाणे एकदम शिस्तबद्ध पद्धतीने देवाची प्रार्थना करतात, पूजा करतात आणि मनोभावाप्रमाणे देवाला आपले घराणे म्हणत.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. आपण पाहू शकता का सर्व पोलीस प्रशासनातील अधिकारी कर्मचारी या ठिकाणी आपल्या या देवासाठी तशी या खंडोबाच्या मंदिरामध्ये आलेले आहेत.
धन्यवाद.
त्यांचा सर्व फौजफाटा ह्या ठिकाणी आलेला आहे का ह्या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि सर्व भक्तांना अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांना दर्शन मिळावं याची जबाबदारी त्यांनी ते पार पाडतात दरवर्षी.